यंदा सांगली लोकसभेला खासदार संजय काका पाटलांचा पत्ता कट होणार? सांगली जिल्ह्यामध्ये भाजपचे वर्चस्व असले तरी भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळे यंदा कमळ फुलणार का, त्यासोबतच खासदार संजय काका पाटलांना पुन्हा एकदा खासदारकीचे तिकीट मिळणार का, अशा चर्चांना आता ऊत आलेला आहे. त्याला अनेक कारणे आहेत. लोकसभेच्या उमेदवारीसाठी विद्यमान खासदार संजय काका पाटील, माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची नावे चर्चेत आहेत. यामध्ये पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की मी राज्यातच काम करणार आहे असे संकेत दिलेले आहेत. परंतु भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळे काकांना तिकीट मिळणार की नाही याच्या चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत आहेत. अशातच स्वतः खासदारांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे खरंच संजय काकांचा सांगली लोकसभेमधून पत्ता कट होणार का अशी चर्चा रंगू लागलेली आहे. जाणून घेऊया नेमकी चर्चा का होत आहे. संजय काका म्हणाले, सांगली लोकसभा मतदारसंघात गेल्या 10 वर्षात मोठी विकास कामे झाली आहेत. सिंचन, रेल्वे रस्ते यासह अन्य कामांसाठी केंद्र सरकारने हजारो कोटींचा निधी जिल्ह्याला दिला. त्यामुळे सांगलीत भाजपचा विजय निश्चित आहे. पक्ष जो उमेदवार ठरवेल त्याच्या पाठीशी कार्यकर्त्यांनी उभे राहावे असे आवाहन खासदार संजय काका पाटील यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत भाजपचा कार्यकर्ता संवाद मेळावा मध्य प्रदेशचे ग्रामविकास मंत्री प्रल्हाद सिंग पटेल यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी खासदार संजय काका पाटील यांनी केलेल्या कामाचा पाढा मंत्री पटेल यांच्या पुढे वाचून दाखवला. निवडणूक तोंडावर आली आहे, मात्र अद्याप उमेदवारीचा घोळ मिटलेला नाही. भाजपमध्ये विद्यमान खासदार पाटील यांच्याबरोबरच माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही उमेदवारीवर दावा केल्याने संभ्रम निर्माण झालेला आहे. मात्र खासदारांनी यंदाही भाजपचा विजय निश्चित असल्याचे सांगितले. पक्षाने अद्याप उमेदवार ठरवलेला नाही, परंतु पक्ष देईल त्याच्या पाठीशी उभे राहावे लागेल असेही त्यांनी कार्यकर्त्यांना सूचित केले. खासदार संजय काका पाटील यांच्या याच वक्तव्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून नेमकं कोण लढणार याची चर्चा आता रंगू लागली आहे. काय वाटतं आपल्याला, संजय काका पाटील हेच भाजपचे उमेदवार असतील की मग भाजप इतर पर्याय समोर आणेल? कमेंट करून नक्की कळवा.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.